नमस्कार. आत्ता येणारा जो आपल्या बाप्पाचा उत्सव आहे ना, गणपती उत्सव, ह्या गणपती उत्सवामध्ये एक प्रश्न असा पडायला पाहिजे नेहमीसाठीच, उत्सवासाठीच असं मी म्हणत नाही, पण गणेश चतुर्थीच का, संकष्टी चतुर्थीच का, विनायकी चतुर्थीच का, एकादशी का नाही? गणपती उत्सव सुरू होतो तो चतुर्थीलाच का होतो? काय चतुर्थीचं महत्त्व आहे? आणि गणपती उत्सवाची जी सांगता होते, गणपती विसर्जन ज्या दिवशी होतं त्या दिवशी चतुर्दशी असते. अनंत चतुर्दशीलाच विसर्जन का आणि चतुर्थीलाच स्थापना का? गणेश चतुर्थीलाच का येतो? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे गणेश भक्त म्हणून प्रामाणिकतेने आपल्याकडे असावीत असं आपल्याला वाटत नाही का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला हवी असतील आणि बुद्धिपूर्वक जर गणेशाची उपासना करायची असेल तर आमच्या गणेश दर्शन प्रस्तावना वर्गाला हजेरी लावा. एक सप्टेंबर रविवार रोजी संध्याकाळी साडेसात वाजता निःशुल्क प्रस्तावना वर्ग आपण घेणार आहोत. सोबतच्या लिंकवर जा आणि ह्या वर्गामध्ये सहभागी व्हा आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घ्या.